JEE आणि नीटचे प्रशिक्षण आता आपल्या विभागात. IIT, NIT, IISER, एम्समधून उत्तीर्ण होऊन गेली अनेक वर्षे शिक्षण क्षेत्रात काम करत असलेले भारतातील सर्वोत्तम शिक्षक. ऑनलाईन तसेच ऑफलाईन बॅचची सुविधा. खात्रीशीर चांगला निकाल देणारी अभ्यासक्रमाची रचना आणि त्याला तंत्रज्ञानाची जोड देत रिअल अकॅडमी घेऊन आली आहे सायन्स हायब्रिड प्रोग्रॅम. 11वी 12वी सायन्स बोर्डाची आणि इंजिनिअरिंग आणि मेडिकलच्या JEE, NEET, CET परीक्षांची संपूर्ण तयारी. राष्ट्रीय आणि राज्यस्तरीय प्रवेश परीक्षांमध्ये आपल्या विद्यार्थ्यांना मानाचे स्थान प्राप्त करता यावे आणि त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी सर्वपरीने मार्गदर्शन करता यावे, यासाठी रिअल अकॅडमीचा हा एक प्रामाणिक प्रयत्न. आजच संपर्क करा.
कोकण कट्टा या उपक्रमशील समूहाच्या वतीने विलेपार्ले मुंबई तसेच गुहागर शृंगारतळी येथे सुंदर हस्ताक्षर स्पर्धा थाटात संपन्न झाल्या. यंदाचे हे अशा स्पर्धेचे सलग 14वे वर्ष होते. या स्पर्धेत विलेपार्ले विभागातील माधवराव भागवत शाळा, पार्ले टिळक विद्यालय तसेच गुंदवली मनपा व परांजपे शाळेतील सुमारे 4000 विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. तसेच कोकण कट्टाच्या मार्गदर्शनाने MIDC येथे श्री समर्थ प्रतिष्ठानतर्फेही तेथील वेरावली मनपा शाळेत अक्षररत्न स्पर्धा घेतली. तसेच गुहागर शृंगारतळी येथील शाळेत कोकण कट्टाचे गुहागर प्रमुख सुमन भिडे या सरांनी त्या शाळेत ही स्पर्धा आयोजित केली होती. यावेळी पारितोषिक वितरण समारंभास संस्कार क्लासेसचे माननीय उमेश सावंत, विवेकानंद संस्थेच्या सौ स्मिता पुराणिक आणि आरंभ संस्थेचे दीपेश सावंत इत्यादी मान्यवर उपस्थित होते. त्याचबरोबर विद्यार्थ्यांचे पालकही मोठ्या संख्येने उपस्थित होते. कोकण कट्टाचे सुजित कदम यांनी या स्पर्धेचे योग्य नियोजन केले. विवेक वैद्य, हर्षल धराधर, मंगेश राणे, प्रथमेश पवार, दशरथ पांचाळ यांनी अपार मेहनतीने कार्यक्रम यशस्वी केला. वीर सावरकर सेवा केंद्र, प्राईड कॉम्प्युटर, मास्टर क्लासेस, संस्कार आणि विवेकानंद संस्था तसेच विनेश सीता पवार किमया प्रतिष्ठान यांचं मोलाचे सहकार्य लाभले. प्रतिनिधी, kokan now, Mumbai.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow.com.